नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर आपण विविध स्पर्धा परीक्षेसंबंधीचे लेटेस्ट अपडेट्स घेतच असतो. तर या व्हिडिओमध्ये आपण तुमचे अडचणी ज्या शिक्षक भरती संबंधीच्या सध्या EWS कॅटेगरीमध्ये नोंद करण्याकरिता विद्यार्थी मित्रांना ज्या अडचणी येत आहेत त्या अडचणींचं निराकरण करण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. त्यामुळे अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना ज्यांना या अडचणी आहेत त्यांना हा व्हिडिओ शेअर करायला आणि आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटन क्लिक करायला विसरू नका, कारण असेच अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला वेळच्या वेळी प्राप्त होतील. विद्यार्थी मित्रांनो, EWS category संबंधीची माहिती त्याचबरोबर सवर्ण आरक्षणासंबंधीची परिपूर्ण माहिती आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवर शेअर केलेली आहे. तुम्ही ती अजूनही पाहिली नसेल तर तुम्ही या पद्धतीने म्हणजेच होम पेज नंतर प्लेलिस्ट यावर जाऊन त्यानंतर सवर्ण आरक्षणासंबंधीचा सेपरेट 4 व्हिडिओज आपण ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, त्यामधून सवर्ण आरक्षणासंबंधीची परिपूर्ण माहिती ही मिळवून घेऊ शकता. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, EWS सर्टिफिकेटचा नमुना कसा असतो, त्याबद्दलचे अत्यावश्यक अटी कोणत्या आहेत, या स्वरूपाच्या सगळ्या संबंधीची माहिती आपण घेतलेलीच आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण त्या संबंधीच्या अडचणींचं निराकरण करण्याचा प्रयत्न करूया, जेणेकरून तुम्हाला पुन्हा या अडचणींना सामोरे जावं लागणार. तर विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांनी आपल्याला प्रश्न विचारलेला होता की हे EWS category नोंदवण्याकरिता आपल्याला पवित्र प्रणालीद्वारे ज्या मदत कक्षामध्ये जाण्यासाठीचा कालावधी दिलेला आहे, तर मदत कक्षामध्ये जाऊन करायचा आहे की हे आपण घरी बसल्या किंवा नेट कॅफेवर करू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्हाला माहिती ही लॉग इन IDवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. याचाच अर्थ तुम्ही घरी बसल्या नेट कॅफेवरून याबद्दलच्या महत्त्वपूर्ण बाबी ज्या आहेत म्हणजे EWS कॅटेगरीची नोंद करण्यासंबंधीची बाबी या घरीच करू शकता. आणि या कशा पद्धतीने करायचा याविषयीच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथून मिळून जाईल. पहा, इथे पवित्रमध्ये अप्लिकंट लॉग इन ओपन करायचं आहे, तिथून टेटचा तुमचा लॉग इन ID आणि पासवर्ड टाकायचा. त्यानंतर अर्ज दुरुस्ती करायची असेल तर अर्ज दुरुस्ती करायची आहे, तेथे दुरुस्ती करून संपूर्ण टॅब परत personal information, address, TET, academic professional क्वालिफिकेशनच्यासाठी सर्व अपडेट करायचं आहे. कारण तुम्हाला हे ज्या गोष्टी आहेत, जरी तुम्ही EWS category नोंद करीत असाल तरीसुद्धा या सगळ्या बाबी योग्य आहेत का हे पडताळणं गरजेचं आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी जेव्हा SEBC कॅटेगरीमध्ये त्यांना चेंज करायचं होतं तेव्हा यामध्ये काही पर्सनल डिटेल्स परत चुकवली आणि त्यांना परत आता या मदत कक्षामध्ये जाऊन या गोष्टींची चुकांची दुरुस्तीही करावी लागत आहे. त्यानंतर तुम्हाला या सगळ्या गोष्टींची व्यवस्थितरित्या भरल्यानंतर सेल्फ सर्टिफिकेशन या टॅबवर जायचं आहे. परंतु या अगोदर महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला अशा पद्धतीने जी ही आहे बघा, change category from open to EWS, इथे तुम्हाला EWS करून सेव्ह करायचं आहे. आता बरेच विद्यार्थी हे पण प्रश्न विचारतात की अदर कास्टच्या विद्यार्थी मित्रांना EWSचं सर्टिफिकेट काढता येतं का, म्हणजेच समजा दुसरी कास्ट असेल त्यांची VJA म्हणा किंवा NTB NTC म्हणा, तर अशा वेळेस जेव्हा त्यांना वाटतं की EWS certificate आपल्याला मिळेल का, तर विद्यार्थी मित्रांनो इथे तुम्ही महत्त्वपूर्ण मुद्दाच पाहू शकता, change category from open to EWS म्हटलेला आहे. त्याचबरोबर EWS सर्टिफिकेटचा नमुनासुद्धा तुम्ही जर व्यवस्थित पाहिला तर तुमच्या या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सॉर्ट आउट होऊन जाईल. पहा तुम्ही हे व्यवस्थितरित्या समजून घ्या. यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. हे नमुना अशा स्वरूपाचा असतो आणि या गोष्टी असलेल्या म्हणजे ओपन कॅटेगरीकरिता EWS certificate असतं, अदर कॅटेगरीकरिता नसतं. तरीसुद्धा जर तुम्हाला यामध्ये काही शंका असतील तर तुम्ही ह्या शंका ई सेतू केंद्रामधून व्यवस्थित करून घेऊ शकता. ज्यामध्ये कन्फर्मेशन करायचं असेल तर कन्फर्मेशन करून घेऊ शकता. आणि अशा प्रकारे अत्यंत महत्त्वपूर्ण बाबी असून या व्यतिरिक्त तुमच्या काही अडचणी असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नोंदवू शकता. यामध्ये तुम्हाला जेव्हा तुम्ही EWS लिहिल्यानंतर तुम्हाला सेल्फ सर्टिफिकेशन करायचं आहे, परत ते सगळ्या बाबी व्यवस्थित आहेत का पाहायचा. त्यानंतर तुमचा OTP तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर येईल, तो OTP टाकून सबमिटवर क्लिक करायचा आणि त्यानंतर तुम्हाला फॉर्म सर्टिफाय सक्सेसफुली असा मेसेज कॉम्प्युटरवर येईल आणि यानंतर फॉर्म सर्टिफाईड असल्याचं प्रिंट काढून घ्या, कारण अगोदर बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी ड्राफ्ट कॉपीची प्रिंटही काढून ठेवलेलीच आहे. आणि ते अत्यंत महत्त्वपूर्ण सूचना आहे की काही उमेदवारांचा मोबाईल क्रमांक जर बंद पडलेला असेल, जन्मतारीख, लिंग किंवा नावामध्ये चूक झालेले असतील तर त्यांनी जिल्ह्याच्या शिक्षण अधिकारी लॉग इनशी संपर्क साधून त्यांच्याकडे जाऊन.